विदर्भ न्यूजची बिग ब्रेकिंग. कारंजा शहरातील पडद्याआडच्या बांधकामाचे रहस्य काय? बांधकाम परवानगी आर्थिक व्यवहारातून झाल्याची जनचर्चा. वाशिम जिल्ह्यातील कारंजा नगरपरिषद ही अनेक विषयांमुळे नेहमी वादाच्या भोवऱ्यात असते. कारंजा नगरपालिकेच्या हद्दीत मागील वर्षापासून अनेक अवैध बांधकामे सुरू असल्याची जनचर्चा कारंजा लाड येथील नागरिकांमध्ये सुरू आहे. गेल्या वर्षी टिळक चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गावरील कटलरी लाईनमध्ये एका मोठ्या दुकानाचे बांधकाम करण्यात आले. तसेच जुने बस स्टँडजवळील एका दुकानाचे रूपांतर एका इमारतीत झाले. दोन्ही बांधकामांना कोणत्याही प्रकारची परवानगी नसल्याचे चित्र स्पष्ट झालेले असून या दोन्ही बांधकामांमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार झाल्याची सुद्धा जनचर्चा शहरामध्ये चघळण्यात येत आहे. त्याचप्रमाणे सद्यस्थितीमध्ये सुद्धा कटलरी लाईनमध्ये 2 ते 3 दुकानांचे बांधकाम सुरू आहे. या बांधकामांविषयी सुद्धा आर्थिक व्यवहार झाल्याची चर्चा कारंजा शहरामध्ये रंगताना दिसत आहे. सदर बांधकाम हे पडद्याच्या आड चालत असून हे बांधकाम अतिशय जलद गतीने सुरू आहे. त्याचप्रकारे संबंधित अधिकाऱ्यांच्या निकटवर्ती असलेल्या समाजसेवकांना या बांधकामधारकांनी पाकिट पोचविल्याची चर्चासुद्धा शहरामध्ये जोर धरताना दिसत आहे. त्यामुळे संबंधित विभागाने शहरातील चर्चेला विराम देण्याकरिता त्वरित हे बांधकामे बंद करून अनेक अवैध बांधकामांना आळा घालावा अशी मागणी नागरिकांमधून जोर धरत आहे. कारंजा लाड येथून विदर्भ न्यूजकरिता अक्षय लोटे यांचा हा विशेष वृत्तांत.